हॅलो, मी तेजस्वी. आज आपण बनवणार आहे आंब्याचं पन्ह. असं हे चटपटीत आणि टँगी फ्लेवरचं आंब्याचं पन्ह तुम्ही एकदा ट्राय केलं तर नक्कीच पुन्हा पुन्हा ट्राय केल्याशिवाय राहणार नाही. आंब्याचं पन्ह हे वर्षातून एकदा आंब्याचं किंवा कैरीचं सीझन आल्यावर केलं जातं. असं हे आंब्याचं पन्ह दोन ते तीन महिने सहज स्टोअर करू शकता आणि याचा स्वाद देखील घेऊ शकता. मग काय, यंदाच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण आंब्याच्या त्याच त्याच रेसिपी आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हे आंब्याचं पन्ह एकदा नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात Samruddhi's kitchen katta. असं हे चटपटीत आणि टँगी फ्लेवरचं आंब्याचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी घेतलेल्या आहेत दोन कैऱ्या. इथे मी कमी आंबटपणा असलेल्या कैऱ्या वापरलेल्या आहेत. ह्या अशा लांब आकाराच्या कैऱ्या बाजारात मिळतात. ह्या कमी आंबट असतात म्हणून मी इथे याच वापरलेल्या आहेत. आता या कैऱ्या मी पाण्यामध्ये पंधरा मिनिट अशाच भिजवत ठेवणार आहे, जेणेकरून याला लागलेला जो काही चीक असेल तो निघून जाईल आणि कैऱ्या स्वच्छ होतील. या अशा पद्धतीने आंबे किंवा कैऱ्या पाण्यामध्ये भिजवत ठेवल्या की आपल्याला उष्णतेचा त्रास अजिबात होत नाही. आंबा हा उष्ण असतो आणि आंबा खाल्ल्यावर आपल्याला मुरमं किंवा फोडी येण्याचा त्रास होतो, तो अजिबात होत नाही. आता हे आंबे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. याला लागलेला जो काही चीक होता तो पण निघून गेलेला आहे. आता ह्या दोन्ही कैऱ्यांना मी सुरीच्या साहाय्याने उभ्या अशा चिरा मारणार आहे, जेणेकरून आंबा शिजवताना तो आतपर्यंत शिजला जाईल. आता ह्या दोन्ही कैऱ्यांना आपण चिरा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आंबा किंवा kairi चांगली आतपर्यंत शिजली जाईल. आता इथे मी एक कुकरचं भांडं घेणार आहे आणि या कुकरच्या भांड्यामध्ये कैऱ्या ठेवून कुकरला शिजवत ठेवणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला देठाकडचा भाग कापून घ्यायचा आहे, जेणेकरून तिथलं चीक निघून जाईल. कैरीच्या किंवा आंब्याच्या देठाकडे चीक असतं, म्हणून आपल्याला आंबे खाताना किंवा kairi खाताना देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे. आता आपण या कैऱ्या कुकरला शिजवत ठेवणार आहोत. कुकरमध्ये हे भांडं ठेवायचं आहे आणि साधारण तीन चिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी कुकरमध्ये kairi ठेवलेलं कुकरचं भांडं ठेवणार आहे आणि झाकण लावून याच्या तीन चिट्ट्या काढून घेणार आहे.
kairi शिजवताना याच्यामध्ये तुम्ही पाणी घातलं तरी चालेल आणि पाणी नाही घातलं तरी चालेल, कैऱ्या छानपैकी शिजतात. कुकरच्या तीन शिट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामधलं जे काही भांडं आहे ते बाहेर काढून ठेवायचं आहे आणि या कैऱ्या चांगल्या थंड होऊन द्यायच्या आहेत. कैऱ्या आतपर्यंत चांगल्या शिजलेल्या आहेत, कारण आपण याला चांगल्या चिरा पाडलेल्या होत्या. आता या कैऱ्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत आणि मग याच्यामधला जो काही गर आहे तो काढायचा आहे. गर काढायच्या आधी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, कारण हा गर आपण मिक्सरच्या भांड्याला लावून चांगली याची पेस्ट करून घेणार आहोत. आधी आपल्याला कैरीची चांगली सालं काढून घ्यायची आहेत आणि मग चांगला गर काढून घ्यायचा आहे. सालं काढून मस्तपैकी याच्यामधला गर आपल्याला काढायचा आहे. पहिल्यांदा या कैरीची आपल्याला पूर्णपणे साल काढून घ्यायची आहेत. इथेही कमी आंबट असलेली kairi वापरलेली आहे. जास्त आंबट असलेली kairi वापरली की panhe एकदम आंबट असं लागतं, म्हणून इथे वापरताना आपल्याला अशा लांब आकाराच्या कैऱ्या बाजारात येतात, या कमी आंबट असतात, त्याच्यामुळे अशाच कैऱ्या वापरायच्या, म्हणजे panhe कमी आंबट असं लागतं. चला तर मग दोन्ही कैऱ्यांचा आपण गर काढून घेतलेला आहे. आता हा मिक्सरला लावून चांगला बारीक करायचा आहे. पण हा गर बारीक करायच्या आधी आपल्या आंब्याच्या पन्ह्याला चांगला टँगी आणि चटप चटपटीत असा फ्लेवर यावा याकरता यामध्ये आपण काही पदार्थ घालणार आहोत. इथे मी घालणार आहे अर्धा चमचा मीठ. आता घालत आहे अर्धा चमचा भाजलेली जिरा पावडर. आता घालत आहे अर्धा चमचा काळं मीठ. गोडव्यासाठी इथे मी घालत आहे एक वाटी भरून साखर. साखर तुमच्या मर्जीने घालायची आहे, कमी जास्त प्रमाणात. जेवढा गोडवा सरबताला हवा आहे तेवढी साखर तुम्ही इथे घालायची आहे. एक वाटी साखर घातली म्हणजे योग्य तो गोडवा येतो आंब्याच्या सरबताला. सरबत अजून स्वादिष्ट लागावं याकरता याच्यामध्ये घालत आहे तीन वेलची. या वेलची मी सोलून घालणार आहे, याच्यामुळे सरबत अजून जास्त चविष्ट असं लागणार आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिश्रण आपण चांगलं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला आणि याची चांगली बारीक पेस्ट करायची आहे. मिक्सरमध्ये घेतलेलं सगळं जिन्नस वाटून घेतलेलं आहे. याची मस्तपैकी बारीक अशी प्युरी तयार झालेली आहे. सुगंध देखील अप्रतिम असा येत आहे. ही तयार झालेली प्युरी आपल्याला एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची आहे आणि मग स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. अशी ही स्टोअर केलेली प्युरी दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये अगदी सहज टिकते. आता उरलेला प्युरीचा आपल्याला सरबत बनवायचा आहे. चटपटीत असं आंब्याचं panhe आपण वर्षातून एकदाच बनवतो, जेव्हा कैरीचा सीझन येतो.
पण अशी प्युरी जर आपण स्टोअर करून ठेवली तर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा कधीही आपल्याला आंब्याच्या पन्ह्याचा स्वाद घेता येईल. ही प्युरी आपण दोन ते तीन महिने सहज टिकवू शकतो. त्याकरता आपल्याला ही प्युरी काचेच्या बॉटलमध्ये भरून झाकण लावून फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा सरबताचा आस्वाद घ्यायचा आहे. ही प्युरी फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने अगदी सहजपणे टिकते. चला तर मग उरलेल्या प्युरीचा आपण सरबत बनवूया. सरबत बनवण्यासाठी इथे मी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. आता या काचेच्या ग्लासला आपण चांगलं डेकोरेटिव्ह करून घेऊया पहिल्यांदा. यासाठी मी एका प्लेटमध्ये तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे दोन्ही काचेचे ग्लास याच्या कडा ज्या काय आहेत त्या आपण या तिखट मिठाच्या पावडरमध्ये डीप करायच्या आहेत. म्हणजे काचेच्या ग्लासाच्या कडा तिखट मिठाने चांगला डेकोरेटिव्ह होतील आणि पिताना सरबत देखील एकदम चविष्ट असे लागेल. चला तर मग काचेचे ग्लास मस्तपैकी डीप करून घेतलेले आहेत. आता या ग्लासमध्ये घालायचे आहे दोन चमचे प्युरी, तयार केलेली प्युरी. तुम्ही दोन ते तीन चमचे प्युरी घालू शकता. थंडगार असं पाणी घातल्यानंतर आपल्याला चांगलं सरबत चांगलं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे प्युरी आणि पाणी मस्तपैकी एकत्र होईल आणि प्युरीची काही जी काही टेस्ट आहे ती पाण्यामध्ये चांगली मिक्स होईल. ही तयार केलेली प्युरी एकदम घट्ट अशी असते, त्याच्यामुळे याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालं आंब्याचं पन्ह. याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही मिक्स करायची गरज नाही, कारण ऑलरेडी याच्यामध्ये आपण सगळं घातलेलं आहे. प्युरी करतानाच याच्यामध्ये आपण सगळे मसाले काही पदार्थ आहेत ते घातलेले आहेत आणि याची टेस्ट वाढवलेली आहे. हे पन्ह चवीला इतकं अप्रतिम झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये आपण बरेचसे थंडगार पदार्थ ट्राय करतो, मग अशा वेळेस जर कैरीचं पन्ह पियालात तर तुमच्या आरोग्यासाठी पण हेल्दी आहे आणि चवीला देखील अप्रतिम असं लागतं. कमी आंबट असलेली kairi वापरल्यामुळे क पन्ह एकदम कमी आंबट असं झालेलं आहे आणि खूप छान लागत आहे. हे तयार केलेलं पन्ह अजून चटपटीत लागावं याकरता याच्यामध्ये आपण तयार केलेली तिखट आणि मिठाची पावडर जर घातली तर एकदम चवीला खूप छान आणि भारी असं लागतं. मग काय, तुम्ही पण बनवताय ना कैरीचं पन्ह? आंब्याचा किंवा कैरीचा सीझन पुन्हा पुन्हा येत नाही, तो वर्षातून एकदाच येतो. मग असं कैरीचं पन्ह तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला याचा स्वाद पुन्हा पुन्हा चाखायचा असेल तर याची प्युरी नक्कीच स्टोअर करून ठेवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.